नंदुरबार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचे खंदे समर्थक माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जयपालसिंह रावळ आणि अभिजित पाटील यांच्या बंडाने भाजपची डोकेदुखी वाढली. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या आधी सूचना जारी झाल्यानंतर राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना मोठा धक्का बसलाय. त्यांचे समजले जाणारे खंदे समर्थक माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जयपालसिंह रावळ आणि शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आपली भूमिका जाहीर केली. यावेळी शहादा तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, विविध स्थानिक स्वराज्य संस्थेमधील सदस्य उपस्थित होते. शहादा विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवार खासदार हिना गावित यांच्यासाठी अनुकूल होता. या ठिकाणी सोळाशे सत्याहत्तर मतांचा लीड मिळून आला होता. परंतु यंदा दोन बडे नेत्यांच्या बंडाने मतांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप उमेदवाराच्या विरोधात अनेक नेत्यांनी बंड केल्याचे बोलले जात आहे. राजकीय डावपेच आहेत तर काहींचे गुपित राजकीय ऑफिस सुरू आहे. यावर आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित काय राजकीय खेळी करतील याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur live news, Navapur.
आज आम्ही खरं म्हणजे जनतेच्या मनातनं काय विचार आहे, जनतेने त्यांच्या मनामध्ये काय आहे, कार्यकर्त्यांच्या भावना काय आहे जाणून घेण्यासाठी आम्ही आज ती सभा घेतली होती. आणि त्याच्यामध्ये जनतेने, आपण सर्वांनी बघितलं असेल, तुम्ही पण सुद्धा बघितलं असेल की जनतेने दोघं हात वर करून आम्हाला काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी आदेश दिला आणि जनतेचा आदेश सर आखोपर, जनतेच्या जनतेच्या पुढे आम्ही नाही, जनताने जो आम्हाला आदेश दिला त्याप्रमाणे उद्यापासून आम्ही काँग्रेसचं काम करणार.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आम्ही, मी आणि या परिसराचे नेते माननीय मुन्ना दादा यांनी आमच्या सर्व सहकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये आम्ही कार्यकर्त्यांनी जे आम्हाला सांगितलं की यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतदान न करता काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या पाठीशीच आपण सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली होती आणि तीच भावना आम्ही जाहीररित्या व्यक्त केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ जिथं जिथं आमची गरज लागेल, जिथं जिथं आमचे कार्यकर्ते लागणार आहेत त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं आम्ही जाहीर आश्वासन लोकांना दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये, नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होईल अशा प्रकारची अपेक्षा आम्हाला आहे. ज्या लोकांना आमचा निर्णय पटला नसेल त्यांची देखील आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण की मागच्या अनेक वर्षापासून अनेक सहकाऱ्यांनी आम्हाला हे निर्णय घेण्यास भाग पाडलेला आहे. त्यामुळे आपण सगळेजण आमच्या या निर्णया निर्णयाला पाठिंबा द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.